नमस्कार मित्रांनो, मी निलेश सदा तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आजचा जो आपण विषय घेऊन आलेलो आहोत, तुम्ही थंबनेल बघितलाच असेल सगळ्यांनी, तर त्याच आजच्या आपण विषयावर बोलणार आहोत. सगळ्यात प्रथम की आता जे काही हे IBPSचे सरळ सेवा भरतीचे निकाल लागत आहेत आणि हे निकाल लागत आहेत आणि हे निकाल लागताना काय होत आहे की बऱ्याच मुलांचे ज्यावेळेस SMS मला आले होते की सर, आमचं लिस्टमध्ये नाव नाही आहे, तर याचं कारण काय आहे ते ते आज बघू. आणि त्याच कारणासाठी आज एक MATमध्ये सुद्धा केस, आज नाही तर याच्या आधी एक MATमध्ये केस पडलेली आहे आणि ते केसबद्दलही आज आपण जाणून घेऊया. तर ओके, तर बघा, परीक्षा दिली पण जी काही IBPS list लावत आहे या लिस्टमध्ये नाव नाही आहे. याचं कारण असं आहे की IBPSनं ज्यावेळेस आपण फॉर्म भरत असतो किंवा ती पर्टिक्युलर ॲडव्हर्टाइजमेंट आलेली असते, तर त्याच्यात त्यांनी एक पॉईंट दिलेला होता. तो पॉईंट आपल्या लक्षात आलेला असेल की ज्यांना म्हणजे जे फायनल लिस्ट आहे तर त्याच्यासाठी 45% असणं खूप गरजेचे आहे. म्हणजे 45% म्हणजे किती, तर आपण 100 मार्काचा जो काही आपला 100 क्वेश्चन्स असणारा आपण एक्झाम दिल्या त्याचे 200 मार्क, म्हणजे 200 मार्कचे 45 जर टक्के आपण बघितलं तर 90 मार्क ज्याला आहेत त्यांचंच त्या लिस्टमध्ये नाव आहे, बाकीच्यांचे नाव सुद्धा नाहीत आणि त्यांना किती मार्क पडलेले आहेत हे सुद्धा समजलेलं नाही किंवा समजत नाही. जसं जर तुम्ही TCS वगैरे बघा, TCSचे त्यांनी म्हणजे इव्हन दो आपल्याला 45%च्या खाली मार्क असले तरी सुद्धा त्यांनी दाखवले, पण पॉलिसी असेल किंवा त्यांचं ते ज्यावेळेस हे टायअप झाले असेल तर त्यांचं तसं ठरलेलं असेल. ओके, पण या 45%चा एक इश्यू आता आपल्याला बाहेर आलेला आहे. ते इश्यू म्हणजे का आहे ते आज आपण बघू. तर बघा, आता सगळ्यांना समजलं असेल की आपलं नाव का नाही आलं, तर जे आपल्याला 45% नसतील म्हणजे 90 मार्क सुद्धा आपल्याला कंबाईन 200 पैकी पडलेलं नाही म्हणून नाव आलेलं नाहीये. आता हे जे प्रेस नोट एक आलेली आहे आपल्याकडे, त्या प्रेस नोटमध्ये जे सांगितलेलं आहे तर ते आज आपण बघणार आहे. तर बघा, ही स्पेशली आहे कृषी सेवकसाठी. बघा, कृषी सेवक आपल्याला माहिती आहे की कृषी सेवकची ऑगस्ट 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि टोटल जे एकूण पदं होते कृषी सेवकचे ते 2109 पदं होते आणि या 2109 पदांमध्ये माजी सैनिक जे आहेत तर या माजी सैनिकांच्या जागा होत्या टोटल ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जर आपण बघितल्या तर त्या होत्या 265. टोटल ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये म्हणजे 2109 पदामध्ये माजी सैनिकाच्या ज्या जागा होत्या त्या होत्या 265. आणि ही केस सुद्धा MATमध्ये माजी सैनिक जे आपले असतील त्यांनीच टाकलेली आहे. तर मग काय त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं किंवा ही याचिका का टाकण्यात आलेली आहे, आलं लक्षात? तर त्यांनी सांगितलं की जी IBPSने CBT म्हणजे जी आपली ऑनलाईन टेस्ट घेतलेली आहे 200 मार्काची, तर हे एकस्तरीय टेस्ट झाली, म्हणजे ही जी काही यांनी टेस्ट घेतली, परंतु सदर जाहिरातीमध्ये 45% हे कमीत कमी गुण असावे अशी एक अट याच्यामध्ये टाकलेली आहे.
आणि याच्यामुळं काय झालं की बा 45% या अटीमुळं कृषी सेवक या पदाकरता राखीव असलेल्या 265 जागापैकी फक्त 21 जागा भरून पुढील 244 पदं रिक्त ठेवण्यात आलेले आहेत. म्हणजे काय की माजी सैनिकासाठी टोटल जागा किती, तर त्या होत्या आपल्या 265. आता 45% IBPS न पेपर घेतलेला आहे, केव्हा घेतलेला, 16 ते 19 जानेवारी 2024च्या दरम्यान हा पेपर घेतलेला आहे. आणि या पेपरमध्ये जर आपण बघितलं, त्यांनी 45% ॲड त्याच्यात ॲड केल्यामुळं फक्त 21 माजी सैनिक हे पात्र ठरले. म्हणजे ज्या माजी सैनिकांना 200 पैकी 90च्या वरती गुण आहेत किंवा 90 गुण आहेत किंवा त्याच्या वरती मार्क आहेत, ते कृषी सेवक लागले. पण हे माजी सैनिक किती येतं, तर हे फक्त 21च माजी सैनिक येतं. म्हणजे याचा अर्थ काय की 244 पदं अजूनही माजी सैनिकाचे ॲज it is आहेत. मग आता यांनी केस का टाकली की बा हे जे काही 45% अट टाकली त्याच्यामुळं 244 पदं जे माजी सैनिकाच्या हक्कांचे पदं येतं ते पदं रिक्त राहण्याचे चान्सेस आहेत. यांनी याच्यात आपले काही माजी सैनिक आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं की बा यांनी काय केलं, मग MATमध्ये गेले आणि तिथं त्यांनी याचिका टाकून सांगितलं की बा जर हे MPSC ला आणि केंद्रीय स्तरावर UPSC ला सुद्धा ही अट नाही 45%ची, तर मग ही अट आमच्यासाठी का, असा त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आपलं महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण जे आपलं MAT आहे, कारण आपल्याला माहिती आहे ह्या ज्या काही परीक्षेच्या किंवा प्रशासकीय ह्या ज्या काही केस असतील तर ह्या MATमध्ये जातात. आणि त्यांनी हा एक प्रश्न उपस्थित केला आणि त्या याचिकेमध्ये सांगितलं की बा 45% अट शिथिल करा. आता हे याची पुढची जी काही सुनावणी आहे तर ही पुढची सुनावणी लवकरच 13 ऑगस्ट 2024ला होणार आहे. पण याच्यामधून काय होण्याचे चान्सेस आहेत आता? आता ही तर झाली, मग तुम्ही म्हणता सर जनरलवाल्यांना याचा काय फायदा? तर जनरलवाल्यांना याचा काही फायदा होऊ शकत नाही, फक्त एवढं होऊ शकतं की ते त्यांचे मार्क बघू शकतात. जर MATनं जर आता जर असा निकाल दिला की बा ही 45% अट आहे ही तुम्ही काढून टाका, जर असा निकाल दिला तर जे काही माजी सैनिक ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांना 45%च्याही खाली मार्क आहेत, तर ते कृषी सेवक या पदासाठी त्यांची निवड होईल. आणि जर सपोज जर हा निर्णय विरुद्ध बाजूने आला तर मात्र हे 45%चे जे काही अट आहे, जे IBPS ज्या जेवढ्याही आता परीक्षा घेतलेल्या आहेत आपल्याला माहिती आहे, मग त्याच्यात ग्रामसेवक असो, कृषी सेवक असो, आरोग्य सेवक असो, झडपीच्या ज्याही काही परीक्षा घेतलेल्या आहेत तर याच्यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी ही अट टाकलेली आहे. आता आपल्याला बघायचं आहे की आता नेमकं होते काय याच्यामध्ये. जर नाही झालं तर ह्या ज्या काही माजी सैनिकाच्या जागा आहेत, एक तर ते जे काही तो विभाग आहे आपला कृषी विभाग, तर त्याचे जे काही सहसंचालक असतात कृषी विभागाचे, यांच्याकडे त्या जागा असतील, एक तर त्या कन्वर्ट करू शकतील, नाही तर ॲज it is त्या जागा ठेवू शकतील. तर असे निर्णय असते. सहसा जागा ॲज it is जर राहिल्या तर त्या पुढचे जी काही ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्याच्यामध्ये सुद्धा हे पदं त्याच्यामध्ये ॲड केल्या जातील आणि मग पुढचे पदं आणि अजून त्याच्यात ज्या काही जागा येतील पुढं कृषी सेवकसाठी, तर या त्याच्यासाठी काय करतील, राखीव ठेवल्या जातील. तर आता बघायचं आहे की आपल्याला की नेमकं काय होते. तर हा एक विषय होता. म्हणजे याच्यातून दोन मुद्दे, एक तर हे झालं की बा यांनी सरळ जे आपले माजी सैनिक आहेत यांनी सरळ सांगितलं की जर ही अट ना UPSCला आहे ना MPSCला आहे, तर मग ही IBPS company, IBPS company नाही म्हणतात आपल्याला, पण IBPSनं पण याच्यावरून एक दिसून येतं की IBPSनं जेवढ्याही परीक्षा घेतल्या तर 45%ची अट होती. तर याच्यासाठी जे काही आपल्या कृषी विभागातील अधिकारी असतील, प्रशासकीय सचिव असतील किंवा सहसंचालक असतील, यांना तशा नोटीस पाठवलेल्या आहेत. तर आता आपल्याला बघायचं की नेमकं याच्यात काय होते. जर असं झालं तर जे काही माजी सैनिक आहेत ज्यांना 90% 90 मार्काच्या खाली सुद्धा मार्क असतील तर ते सुद्धा त्यांचा तिथं कृषी सेवकपदी निवड होईल. पण हा नियम जर सगळीकडेच लागू झाला, हा नियम जर आता जर कोर्टानं जर याच्यावर जर हा नियम जर लागू झाला तर पुढं अजून बाकीच्या परीक्षेला जर हा नियम अजून लागू जर केला तर मात्र ज्या काही त्या माजी सैनिकांच्या रिझर्व्ह जागा असतील त्या जागा त्यांना भेटतील. ओके, तर ह्या असा एक होता. आणि बरेच म्हणतात मध्ये मला सुद्धा मुलांनी SMS टाकले की सर माझं नावच आलेलं नाही. तर त्याचं कारण सुद्धा ते आहे मित्रांनो की नाव न येण्याचं कारण की आपल्याला 45% सुद्धा मार्क पडलेले नाहीत, म्हणजे आपल्याला 90 मार्क सुद्धा पडलेले नाहीत, त्यामुळं आपल्या त्या लिस्टमध्ये नाव नाही आहे. ओके, आणि जर एक बऱ्याच जणांना मी मेसेज टाकल्यावर हे सुद्धा सांगितलं की नाही, पण तरी बऱ्याच जणांचं म्हणणं होतं सर ठीक आहे ना आम्हाला मार्क नसतील पण आम्हाला आमचे मार्क कोणत्या विषयात किती पडले ते तरी बघायला भेटलं पाहिजे. आलं लक्षात? तर याच्या बाबतीत तरी मी काही करू शकणार नाही, कारण की हे जे काही आपला IBPS असेल किंवा जो संबंधित विभाग असेल याच्यासोबत आपल्याला संपर्क करावा लागेल. पण हा एक मुद्दा होता. त्याच्यामुळे ज्या सध्या आपण म्हणत आहोत की 265 जागा कृषी सेवक मधल्या ज्या की फक्त 21 जागा साठी आपले ज्यांना 90च्या वर मार्क येतं ते माजी सैनिकाला पात्र झालेले आहेत. तर बघू आता हे समोर काय होते. पण या आटबद्दल किंवा याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये टाका. नवीन काही अपडेट्स असेल तर नक्कीच मी घेऊन येतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन्स ऑन करा आणि लाईकसुद्धा करा. लवकरच काय समोरचा अपडेट असेल ते मी घेऊन येतो. तोपर्यंत नमस्कार.